तर सगळ्या छकडा मालकांना एक विनंती करतो की सगळ्यांनी लवकर येऊन उपस्थिती उपस्थित दाखवावी आणि मैदान लवकर चालू करण्यास सहकार्य करावं. ह्या फाटीवेला तीन मार्ग आहे ती, त्यामुळे लोकांनी काय अडचण नाही कुठल्या प्रकारे. जी बिनजोडला ज्या नियमाटी लागू आहे त्या त्याच नियमाटी ह्या मैदानात मी शंभर टक्के लागू करणार,
म्हणजे मग म्हणजे येणाऱ्या काळात एक रुपया प्रवेश फीचं मैदान दिसणार.
शंभर टक्के दिसणार तुम्हाला. ह्याच दोन हजार चोवीसलाच मैदान तुम्हाला लावून देणार मी.
ही किती वर्षाची परंपरा ह्या मैदानाची
रणवीर तेजा पोहतोय तेव्हापासून हे मैदान चालू आहे. बंदीच्या काळात जरा थोडा मध्यंतरी गॅप पडला, परंतु त्या काळात सुद्धा मी चोरून मैदान आम्ही घ्यायचो का तर घ्यायचोच.
बिनजोडची?
हा, बिनजोडची
आता ही फाटी का निवडली ह्या वर्षी?
ही फाटी निवडण्याचं एकमेव कारण ही सागर बाबा हे आमचे जवळचे मित्र आहे ते, त्यांनी एक आग्रहा खातीर माण तालुक्यातल्या लोकांनी आपला आग्रह केला की पहिल्यांदा आमच्याकडे एक मैदान घ्यावं. तर काय निमित्त तर सागर बाबाचा वाढदिवस ही, आणि दुसरी गोष्ट निसर्गाने मी जरा थोडी मला दोन वर्ष हुलकावून दिली, मग याचा अर्थ मी थोडा विचार केला, छकडा मालकांची जर थोडी गैरसोय होती ती सोय करण्याचा मी थोडा प्रयत्न करतोय मी.
पैलवान, ह्या फाटीवर यायला मार्ग किती आहेत आता जर लोकांना यायचं असेल तर?
ह्या फाटीवेला तीन मार्ग आहे ती, त्यामुळे लोकांनी काय अडचण नाही कुठल्या प्रकारे.
मग आता उद्याचं नियोजनामध्ये सुट्टीला कोण असणार आहे काय?
सुट्टीला मुसा एक आहे ती, एक मुंबईचं एक मी सुट्टी मेकर बोलवलेलं आहे ती, बघू आणखीन काय. आणि सोमा पेडगावचं आपलं, हे दोघं तिघंजणं माझे आहेत नियोजित.
उद्या सुट्टीला तिघ जण आहे आणि अलाउन्सर वगैरे कोण?
हां, तिघंजणं आलावसन करणारी आपली आपली ती स्थानिक टीम, मुंबईची काही टीम येणार आहे, अशी म्हणून चालू आहे नियोजन
म्हणजे सगळ्यांच्या सहकार्याने मैदान.
सगळ्यांच्या सहकार्यानं. ही
पैलवान, हे उद्या किती वाजता काय चालू होईल मैदान?
ही मी मैदान ह्या निसर्गाच्या काय म्हणजे अडचणीमुळे मी लवकर मैदान चालू करणार आहे. आपलं परमिशन आहे सकाळचं नऊ ते सहाचं, त्यामुळे काय अडचण नाही. मी नऊला चालू करणार तर करणार, नऊला चालू करणार.
नऊला चालू होणार.
तर सगळ्या छकडा मालकांना एक विनंती करतो की सगळ्यांनी लवकर येऊन उपस्थिती उपस्थित दाखवावी आणि मैदान लवकर चालू करण्यास सहकार्य करावं.
आणि काय असे उद्या अचानक आले इथं पण जमवून करू शकतात.
त्यांचं ती येऊन शर्यत तिथं जमवू शकते, काय अडचण नाही. ठरवून जावं असं काय नाही ह्या मैदानाचे आपल्या कुठले कुठल्या छकडा मालकांना आपल्याकडून कुठलंच बंधन नाही ती. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकांनी, छकडा मालकांनी, प्रेक्षकांनी मला मैदानाला सहकार्य करावं, जेणेकरून की माझ्याकडूनही कुठला अनुचित प्रकार घडू नये. तुम्ही सहकार्य केलं तर माझ्याकडून निश्चित तुमची मला सगळी सोय करता येईल. आणि मला जर तुम्ही वारंवार डिस्टर्ब करत राहाल तर थोड्या अडचणी मग वेळ वाया जाणार, आपला सगळ्यांनीच अडचणी येत राहणार पुढं. तर त्या काही काही गोष्टी होऊ नाही त्या. आणि सगळी छकडा मालक सगळी माझे सहकारी मित्र आहे ती, मुंबई असो घाटावरचे असून द्या, माझे सगळे सहकारी मित्र आहे ती, आणि सगळी मला सहकार्य करतील हे मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो.
पैलवान, उद्या प्रवेश फीचा कसं काय विषय?
जी बिनजोडच्या नियमाटी असलेल्या त्या सगळ्या ह्या मैदानाला लागू होतेल्या.
हां,
ती माझ्या मनाची कुठली नियमाट ही माझी कुठून नसणार आहे. दुसरी गोष्ट, कोणी आणखी नियमाट सेपरेट कोणी सांगितली तर ते मी ऐकू शकत नाही. जी बिनजोडला ज्या नियमाटी लागू आहे त्या त्याच नियमाटी ह्या मैदानात मी शंभर टक्के लागू करणार.
म्हणजे मुंबईचे जे नियम आहेत ते इथंच लागणार.
हो, शंभर टक्के. हां,
उद्या ज्याला जर अचानक पाऊस बिऊस आला तर काय अडचण?
काय सुद्धा अडचण नाही, काय सुद्धा काय सुद्धा नाही.
कटना कटनाचे फाटे दहा मिनटं पुन्हा चालू.
दहा मिनटात तयार. तयार. हां
मग काय जरी पाऊस आला तरी काय अडचण नाही, कारण कटनाचे फाटे.
हां, काही सुद्धा अडचण नाही. हो हो हो.
पैलवान ऐक नाही, म्हणजे आपण जेव्हा ऐक नाही चॅनल चालू केला का नाही तेव्हा ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला पहिला फोन ब्रह्म पैलवानांचा आपल्याला आला होता. <laughs>
बैलगाड्या ज्यावेळेस बंदी होती त्यावेळेस तुम्ही भरपूर काय बैलगाडी मालकांना सहकार्य केलं किंवा प्रत्येक तालुक्यास तुम्ही जाऊन बाईक घेऊन शनी तुम्ही ज- जनजागृती केली. आणि जनजागृती करत असताना मला वाटतं महाराष्ट्रातला पहिला चॅनल तुमचा असेल की बैलगाडी स्पर्धेला तुम्ही विनामूल्य सेवा दिली त्या बंदीच्या काळात. तर त्याचं बेनिफिट म्हणून शिनी मी खिलार कावचे मालक म्हणजे जे चालवते ते त्यांचं मी माझ्या ह्या मैदानात माझ्या दोन आता वर्ष दोन वर्षाची मैदान चालू झाली, मला त्यांचा सत्कार घेताना आला, परंतु ह्या मैदानात मी त्यांचा चांगल्या पद्धतीने सत्कार घेण्याची माझी मानसिकता पूर्ण केलेली आहे. आणि मी म्हणण्यापेक्षा माझ्या सातारा जिल्हा किंवा छकडा ऑल महाराष्ट्र सा छकडा मालकांच्या वतीनं मी त्यांचा सत्कार घेणार आहे, जेणेकरून की त्यांनी मला विनामूल्य बंदीच्या काळात सकट सेवा दिली छकडा मालकांना, त्याचं मला कौतुक करणं मला गरजेचं आहे. नाही ते आता आतापर्यंत कोणाला करता आलं, कोणाच्या लक्षात असेल किंवा नसेल, पण ती माझ्या लक्षात मी गोष्ट ठेवलेली आहे.
पैलवानांचा फोन आला बरं का बंदीत, आपण एक पंधरा वीस व्हिडिओ पडल्या की शर्यती का चालू झाल्या पाहिजेत म्हणून. त्यानंतर बैलगाडी शर्यत क्षेत्राशी माझा काय संबंध नव्हता बरं का, मला काही माहिती नव्हतं, फक्त खिलार वाचवायची आणि खिलार वाचवायची असेल तर शर्यती चालू झाल्या पाहिजेत हा उद्देश डोक्यात.
खरं आहे,
पैलवानांचा पहिला फोन आला की ते म्हणले तुम्ही असं काम केलं का नाही अजून की नक्की शर्यती चालू होतील आणि जेव्हा माझं मैदान असेल का नाही तेव्हा तुमचा मी सत्कार करणार. ते तेव्हाचे शब्द त्यांना अजून आठवतात.
आठवतात मला ते राहून राहून ते मला काय वेळेस असा भास होतो की मी त्या व्यक्तीला मी बोललोय, पण माझ्या किंवा माझ्या छकडा मालकांच्या वतीनं कोणाचा त्यांना त्यांचा सत्कार आजपर्यंत झाला नाही, परंतु ते माझ्या ते खंत राहिली, ती खंत भरून काढण्याचा मी प्रयत्न पंधरा ऑगस्टला मी त्यांचा सत्कार घेऊन पूर्ण करणार.
पैलवान आहे ना, तुम्ही त्या टायमिंगला अजून एक बोलला होता की मी जेव्हा चालू होईल का नाही ते माझं वाढदिवसाचं मैदान एक रुपया प्रवेश फीचं मी पुन्हा घेत, पण ते अजून घेतलं नाही.
काय आलं पहिल्यापासून माझी एक सवय आहे की गोरगरीब जनता छकडा मालक आहे आणि त्यांनी आठ दिवस काम करायचं आणि ती परत एक दिवशी मैदानात जाऊन शनी पावती फाडायची किंवा गाडी भाडं भरायचं किंवा वायद्या द्यायच्या, ती संयोजक कमिटीचा अतिशय मोठ्या प्रमाणात फायदा होत असतो आणि ती मला फायदा नको, मला सर्व समाज जनतेचा एक चांगल्या पद्धतीनं त्यांना खेळा यावं म्हणून ते उपक्रम मी करणार आहे. आता बघू की मैदान आपलं पंधरा ऑगस्ट उद्या पार पडतंय, त्यानंतर मी एक तारीख धरणार आहे आणि एक रुपया प्रवेश फी बक्षीस आपलं एक रुपया प्रवेश फी ठेवणार आणि एक लाख रुपये बक्षीस ठेवणार त्याचं.
पण ते मी काय म्हणतोय, ते तुम्हाला ते आर्थिक नुकसान होईल की हो त्या मैदानात मग असं?
मला बसवराज कृपेने मला भरपूर काही दिलेलं आहे, त्यामुळे तो विषय मी माझ्या कधी मनात बी आला नाही.
हा.
कधी आर्थिक नुकसान होतंय का फायदा होतोय का तोटा होतोय ती ते दुसऱ्या संयोजकात मी संयोजक नाही.
हा.
मला सर्वसामान्य जनतेचा आशीर्वाद आहे, निश्चित मी त्यांच्या फायद्याचंच बघणार आहे.
म्हणजे येणाऱ्या काळात एक रुपया प्रवेश फीचं मैदान दिसणार
शंभर टक्के दिसणार तुम्हाला. ह्याच दोन हजार चोवीस सालची मैदान तुम्हाला लावून देणार मी.
ते दिसणार हा?
हो हो.
लोन आता उद्या अ, म्हणजे कोणते बैल येतील नाही तर कुठले अ, बैलगाडा मालक उपस्थित राहणार आहेत, काय बोलणं झालं तुमचं?
माझं बऱ्यापैकी महाराष्ट्रातील सगळ्या छकडा मालकांशी ठराविक मा छकडा मालकांशी माझा फोन झालेला आहे. ती सगळ्यांनी चांगला चांगली साथ दिलेली आहे की येतोच म्हणून मला शब्द दिलेला आहे. राहुलभाई पाटील त्यांनी त्यांची बाईक दिलेली आहे. तुमचं भारतचे मालक
उत्तम गवळे.
उत्तम गवळी ते येणार आहे ते. नंतर बकासूरचे मालक तुमचे घरत सचिन घरत ते येणार आहे ते. नंतर तुम्हाला सांगतो सोनू शेठ भुपत ते येणार आहे ते. समीर शेठ येणार आहे ते. सोन्याचं मालक येणार आहे ते तुमचं ते तुमचं बाहुल्या जुन्या जुना बाहुल्या त्याचं मालक येणार आहे ते. बऱ्यापैकी माझं सगळ्यांशी बोलणं झालेलं आहे. पुणेवाल्यांशी सोनाई गार्डन आपांशी माझं बोलणं झालेलं आहे, ते येणार आहे ते. तुमचं सचिन शेठ व्हायचं ते येणार आहे. पावर काका माणिक फोर बाय फोर ते येणार आहे. तिथं मोठ्या प्रमाणात मोठी बैल इथं सहभागी होणार आहे ती. आणि बऱ्यापैकी यांच्या शर्तीही जमलेल्या आहेत त्या, फक्त त्यांनी व्हायरल नाही त्या केल्या, आज बहुतेक आज करण्याची शक्यता आहे. आणि माझे पाहुण्यांना विनंती आहे, संदीप भाईशी माझं बोलणं झालेलं आहे, संदीप भाई येणार आहे ती, त्यांचा बैल येणार आहे.
आणि
बऱ्यापैकी सगळी उपस्थित इथं राहणार आहे ते.
आणि छोटे बैलगाडा मालक पण येणार.
सर्वसामान्य छकडा मालकच बहुसंख्येने उपस्थित राहणार आहेत. सगळ्यांचं माझं कॉन्टॅक्ट चालू आहे, येणार आहे ते.
म्हणजे असं नाही होणार ना मोठी बैल आली आणि बारक्यावर दुर्लक्ष झालं असं नाही?
नाही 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 प प्रथम हे तर सन्मान बारके असणे असणार आहे.
हा.
आणि बारकान मोठा म्हणण्यापेक्षा सर्वसामान्य सगळ्या छकडा मालक इथं सहभागी असेल तो सगळ्यांना त्या तितकाच मानपान समान असणार आहे. असं बारका आहे म्हणून त्याला वेगळं आणि मोठा आहे त्याला वेगळं असं काय नसणार आहे त्याला. इथं सगळ्यांना एकसारखा न्याय भेटणारच.
म्हणजे उद्याचं हे मैदान मोठ्या प्रमाणात व्यवस्थित पार पडणार आहे.
आम्ही तर ज्या मोठ्या प्रमाणात तयार केलेलं आहे. आता निसर्ग काय आहे आणखीन काय कवल दिल त्यावरती ठरवलं उद्याच्याला, आणि लोक जनता काय ठरवल त्यावरती विषय असणार, जनता जनार्दन आहे.
हा. धन्यवाद हा पैलवान.
नमस्ते.